सहा महिन्यांपासून समस्यांच्या मागणीकडे धरणगाव नपाचे अक्षम्य दुर्लक्ष. धरणगाव न नपा प्रशासनास शिवसेनेचा अल्टिमेट, चौदा रोजी ढोल बजाव आंदोलन. धरणगाव शहरातील नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे नपाचे दुर्लक्षपणा केले जात असून नागरिक हितार्थ उबाठा शिवसेनेतर्फे प्रशासनास चौदा तारखेचा आंदोलनाचा अल्टिमेट देण्यात आले असून काही प्र प्रकार घडल्यास यास नपा संबंधित जबाबदार राहणार असल्याचे उपनेते तथा नंदुरबार रावेर लोकसभेचे संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी प्रशासनास इशारा दिला आहे. त्यांनी प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे की धरणगाव शहरात मंजूर झालेल्या नवीन पाणी पुरवठा योजना राबविण्यात आली होती. त्यात रस्ते न ढापे दुरुस्ती न करणे तसेच काही भागात पाणी पुरवठा होत नसल्याचे व निकृष्ट दर्जाचे पाईपलाईन अशा प्रकारच्या तक्रारी धर धरणगाव नपा प्रशासनास वेळोवेळी वारंवार तक्रारी दे ही देण्यात आले असून सहा महिने उलटून देखील नपा प्रशासनाने दुर्लक्षितपणा केले गेले असल्याचे त्यांनी सांगितले.